आपण पाहतोय की आज अधिवेशनाचा शेवटचा दिवस आहे आणि अधिवेशनाच्या शेवटच्या दिवशी आतापर्यंत आपण पाहतोय की पहिल्या दिवशीपासून शेवटच्या दिवशीपर्यंत अधिवेशनामध्ये जनतेच्या मूळ मुद्द्यावरती कुठेही बोलण्यात आलं नाही, वेगवेगळ्या संदर्भात बोलण्यात झालं, पण आता जनतेचे प्रश्न कशा पद्धतीने सोडवता येईल हे पाहण्यासाठी आज आपण पाहतोय की हे मागण्या काही मागण्या घेऊन हा एक शेतकरी चक्क ह्या विधानभवनाच्या समोर असणाऱ्या वडाच्या झाडावरती हा चालला आहे आणि अग्निशमन दलाची गाडी या ठिकाणी आली आहे. त्याला खाली उतरवण्याचा प्रयत्न या ठिकाणी होतोय. त्याच्या हातामध्ये तिरंगा ध्वज आहे आणि तिरंगा ध्वज घेऊन हा शेतकरी हा आपल्या मागण्या मांडण्यासाठी हा झाडावरती चालला आहे. पोलीस आणि या ठिकाणी अग्निशमन दल यांचे शर्थीचे प्रयत्न या ठिकाणी सुरू आहेत. त्याला खाली आणण्यासाठीचे हे प्रयत्न सुरू आहेत. खरं तर बघायला गेलं आज अधिवेशनाचा हा शेवटचा दिवस आहे आणि शेवटच्या दिवशी आपल्या मागण्या मान्य झाल्या नाही या संकल्पनेतून आज आपण पाहतोय की या ठिकाणी एक शेतकरी चक्क वडाच्या झाडावरती चाललाय. आपण पाहतोय हे विधानभवनाचं हे प्रमुख गेट आहे. या विधानभवनाच्या गेट पासून अवघ्या समोरच असणार हे विधानभवनाचं गेट आहे आणि ह्या समोर असणाऱ्या ह्या झाडावरती हा व्यक्ती चालला आहे आणि त्याच्या ज्या काही मागण्या आहेत त्या मागण्या मान्य होईपर्यंत तो खाली उतरणार नाही अशी त्यांनी भूमिका घेतली आहे आणि तो झाडाच्या एकदम टोकावरती गेलेला चित्र आपण पाहतोय. आणि ह्या ठिकाणी त्याच्या हातामध्ये तिरंगा ध्वज देखील आपल्याला पाहायला मिळतो. तिरंगा ध्वज घेऊन हा या ठिकाणी गेला आहे, पण अग्निशमन दलाची गाडी या ठिकाणी येऊन त्याला खाली उतरवण्याचे प्रयत्न करत आहेत. पोलीस यंत्रणाही सज्ज झाली आहे. विशेष म्हणजे आज सकाळची वेळ असल्यामुळे या ठिकाणी वाहतूक जी आहे ते देखील या ठिकाणी कुठेतरी खोळंबल्याचं चित्र दिसतंय. ह्या सगळ्या गोष्टीमध्ये पोलीस त्याला खाली उतरवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न करत आहेत. मीडिया देखील मधलं सगळं कामकाज सोडून मीडिया देखील या ठिकाणी बाहेर आलेल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतं आणि या ठिकाणी आता तो खाली उतरतो का नाही हे पाहणं गरजेचं आहे, कारण आपण पाहतोय की त्याच्या मागण्या जोपर्यंत मान्य होत नाहीत तो पोलीस त्याच्याशी इथून संवाद साधत आहेत, अग्निशमन दलाचे जवान त्याच्याशी संवाद साधत आहेत, पण तो अद्यापही एका झाडाच्या टोकाच्या अगदी एका कडेला जाऊन बसला आहे. त्यामुळे आपण पाहतोय की त्याच्या मागण्या जोपर्यंत मान्य होत नाही तोपर्यंत तो खाली उतरणार नाही असं या ठिकाणी दिसून येते. ही आपण शिडी पाहतोय, या शिडीच्या सहाय्यानं अग्निशमन दलाचे जवान वर गेलेले आहेत आणि त्याला खाली उतरवण्यासाठी आपण पाहतोय की ते त्यांना कन्व्हिन्स करण्याचाही प्रयत्न करत आहेत. पण अशात आता तो त्याच्या मागण्या कुठपर्यंत मान्य होतात ते पाहणं गरजेचं आहे, कारण आज हे अधिवेशनाचा शेवटचा दिवस आहे. अधिवेशनाच्या शेवटच्या दिवशी आपण पाहतोय की ह्या मागण्या मान्य झाल्या नाहीत तोपर्यंत तो खाली उतरणार नाही हेच या ठिकाणी दिसून येते. सगळी मीडिया या ठिकाणी जमली आहे, पोलीस यंत्रणाही या ठिकाणी कामाला लागली आहे आणि या ठिकाणी वाहतूक व्यवस्था देखील कुठेतरी खोळंबल्याचं चित्र आपल्याला दिसतं, कारण हे सगळं पाहण्यासाठी या ठिकाणी पोलीस वाहतुकीला दूर करण्याचा प्रयत्न करतायत. विधान भवनाचं हे प्रमुख गेट आहे. विधान भवनाच्या प्रमुख गेटच्या समोर असणाऱ्या ह्या झाडावरती हा व्यक्ती या ठिकाणी चालला आहे. आपण पाहतोय की त्याच्याशी पोलीस बोलतायत, त्याच्याशी ज्या त्याच्या मागण्या आहेत ते ऐकण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला जातोय, पण इथं कुठेतरी पोलीस यंत्रणेचं सगळं अ, वातावरण जे आहे कुठेतरी बिघडल्याचं चित्र दिसतंय. खरं तर सर्वसामान्य माणसांच्या मागण्या या ठिकाणी मान्य होण्यासाठीच हे पाहतोय. मंत्र्यांच्या गाड्या इकडनं जात आहेत, पण अशा पद्धतीने मागण्या कुठपर्यंत मान्य होतात हे पाहणं गरजेचं आहे. आपण अ, हे चित्रीकरण सातत्यानं पाहतोय की अ, झाडाच्या एकदम टोकावरती तो जाऊन बसला आहे आणि आता कधीपर्यंत त्याच्या मागण्या मान्य होतील हे पाहणं गरजेचं आहे. कॅमेरामॅन मिथिल तेरसेसह स्वप्नील दुधारे, Mahasagar News, विधान भवन, मुंबई.